Pune grand challenge tour cycle स्पर्धेच्या संदर्भात सर्व विभागांनी आपल्या कामकाजाचे सूक्ष्म नियोजन करून समन्वयाने काम करून स्पर्धा यशस्वी करावी, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी केलंय. विभागीय आयुक्त कार्यालयात आयोजित पुणे ग्रँड चॅलेंज टूर सायकल स्पर्धेत संदर्भात आढावा बैठकीत पवार बोलत होते. यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनय चौबे, महानगरपालिका आयुक्त नवलकिशोर राम, क्रीडा आयुक्त शीतल उगले, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पी एम आर डी एचे महानगर आयुक्त योगेश मसे, पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, विविध विभागांचे विभाग प्रमुख यावेळी उपस्थित होते. पवार म्हणाले, पुणे ग्रँड चॅलेंज टूर ही आंतरराष्ट्रीय स्पर्धा असून पुण्यात ही स्पर्धा प्रथमच होत आहे. या स्पर्धेच्या उत्तम प्रकारे आयोजनासाठी सर्वांनी सहकार्य करावे. या संदर्भात विभागीय आयुक्त यांनी दर पंधरा दिवसांनी बैठक घेऊन कामकाजाच्या प्रगतीचा आढावा घ्यावा. शासनासाठी एक महत्त्वाचा उपक्रम असून याचे उत्तम प्रकारे आयोजन करण्याची जबाबदारी सर्व यंत्रणांवर आहे. त्या दृष्टीने सर्वांनी सहभाग घेऊन काम करावे, अशा सूचना पवार यांनी दिल्या. ते पुढे म्हणाले, शहरात बेकायदेशीर होर्डिंग लावू देऊ नका. शहराचे विद्रुपीकरण खपवून घेतले जाणार नाही. अधिकृत असलेल्या होर्डिंगवरच बॅनर लावावीत. या संदर्भात महापालिकेने दक्षता घ्यावी, असेही त्यांनी सांगितले. या सर्व उपक्रमाचे काम गुणवत्तापूर्ण झाले पाहिजेत, याकडे लक्ष द्यावे. पुणे महापालिका व सार्वजनिक बांधकाम विभागाने आपापल्या हद्दीतील कामे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करावीत, असे निर्देश पवार यांनी यावेळी दिलेत.
महत्त्वाची म्हणजे पुणे ग्रँड चॅलेंज टूर, त्याबद्दल एक एक दिवस कमी होत चाललेला आहे आणि त्याच्यात P M C, P C M C, P M R D, जिल्हा परिषद, पी डब्ल्यू डी अशा अनेक वेगवेगळ्या यंत्रणा त्यांचं त्याच्यामध्ये काम राहणार आहे. त्याचे रूट वगैरे आम्ही सगळे फिक्स केलेले आहेत. आम्ही आज लोगो देखील त्याच्याबद्दलचा अंतिम केलेला आहे, तो लवकरच तुमच्या सगळ्यांच्या समोर ठेवला जाईल. आणि फार विचारांती ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि एक सगळं करत असताना त्याची रंगसंगती कशी असली पाहिजे, रोड कसे असले पाहिजे, त्या रोडवर वेगवेगळ्या ठिकाणी स्पीड ब्रेकर ते कशा पद्धतीनं असले पाहिजे, असं बरंचसं काम त्याच्यामध्ये आम्ही पाहिलंय, आढावा घेतलाय. पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये संपूर्ण काम पुणे महानगरपालिका एकतीस सॉरी तीस नोव्हेंबरपर्यंत करेल. पी डब्ल्यू डीच्या एरियामध्ये येणारं काम आमचं पी एम आर डी आणि पी डब्ल्यू डी मिळून ते पण तीस नोव्हेंबरपर्यंत करतील. टेंडरच्या दृष्टिकोनातनं वेळ पडली तर पंधरा दिवसाची गॅप द्यावी लागते, ती सात दिवसाची पण देण्याचा निर्णय हा घेतलाय. जसं तुम्हाला.